नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र ishwar saindane. तर आज मला बोलायचं होतं बॅड पॅच म्हणजे काय. तर मित्रांनो, खूप काही मित्रांच्या आयुष्यात किंवा खूप काही लोकांच्या आयुष्यात सुखासमाधाने आणि समृद्धीने चालणाऱ्या आयुष्यात अचानक एक ब्रेक लागतो आणि काय करून घ्यावं, काहीतरी सोडून द्यावं हे जीवन आणि काहीतरी करून घ्यावं असं वाटतं माणसाला. आणि ही जी घटना असते याला म्हणतात बॅड पॅच. आता नक्की बॅड पॅच म्हणजे काय? मनुष्य म-, मनुष्याचे सुरळीत चालणाऱ्या आयुष्यात समाधानाने आणि समृद्धीने जगत असतो आणि जगत असताना अचानक माणसाला काहीतरी ठेच लागते. त्या ठेच लागलेल्या दिवसात माणसाला वाटतं की काहीतरी करून घ्यावं, कुठंतरी निघून जावं माणसाची वस्ती सोडून आणि जंगलात बसून राहावं, जिथं माणसाचा थारावारा नसेल, पत्ता नसेल आणि मला कोण शोधू दे शोधू देखील शकणार नाही, अशा वस्तीत चाललं जावं. नक्की बॅड पॅच येतो कसा? माणसाला दैनंदिन जीवनात व्यवहारात पैशांची अडचण येते, नोकरीमध्ये अडचण येते, कोणासोबत बोलायला गेलं तर आपली तिथं हलकी होते, नको त्या ठिकाणी इज्जत भेटत नाही, अशा खूप काही संकटांना सामोरं जावं लागतं. याला म्हणतात बॅड पॅच. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या अशा घटनेत, या अशा परिस्थितीत स्वतःला सांभाळावं लागतं, स्वतःला सिद्ध करावं लागतं, संघर्ष करावा लागतं स्वतःच्या जीवनाशी का बॅड पॅचला मला मागे टाकून मला माझं आयुष्य नव्याने रेखायचं आहे, मला नव्याने जगायचं आहे. खूप काही माझे मित्र आहेत ज्या बॅड पॅचमध्ये स्वतःला न सांभाळता आयुष्य सोडून गेले आणि करून घेतलं काहीतरी त्यांनी. तर मित्रांनो, आपले परिवार आणि आपले नातेवाईक किंवा आपले मागे जे आहेत, जे आपल्यावर डिपेंड, आपल्यावर अवलंबून आहेत, त्यांना शेवटी आपणच सांभाळू शकतो. म्हणून कधी माणसाने वाईट परिस्थितीत किंवा बॅड पॅच या अवस्थेत कधी न डगमगता सामोरं जायला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात हा बॅड पॅच येतो, येत असतो. कुणाच्या आयुष्यात सात दिवसाचा तर कुणाच्या आयुष्यात एक महिन्याचा, कुणाच्या आयुष्यात दोन महिन्याचा, तर कुणाच्या आयुष्यात पाच वर्ष देखील हा बॅड पॅच रखडत असतो. आणि या बॅड, बॅड पॅच हा स्वतःला सिद्ध करण्यासाठी असतो का मला स्वतः स्वतःला सिद्ध करायचं आहे. तर या बॅड पॅचमध्ये खूप काही लोक चुकीचे निर्णय घेतात आणि हाच बॅड पॅच तुम्हाला समजावून जातो, हाच बॅड पॅच तुम्हाला दाखवून जातं की तुमचं कोण आणि परकं पो-, कोण, नातेवाईक किती तुमचे जवळचे होते, गणगोत किती तुमचे जवळचे होते, तुम्हाला जे आपले मानणारे होते ते किती ज-, किती जवळ वाटू लागले आणि ज्या वेळेस तुम्हाला तुमच्यावर संकट आलं त्यावेळेस कोण कोण तुमच्या सोबत असलं, कोण कोण तुमच्या सोबत होतं आणि कोण तुमचे परके होते, हे फक्त माणसाच्या आयुष्यात बॅड पॅच आल्यावर समजतं. आणि हा बॅड पॅच टाळण्यासाठी फक्त माणसाने स्वतःसाठी झुंजत राहायला पाहिजे, स्वतःच्या जीवनाशी झुंजावं लागतं आणि झुंजा झुंजता झुंजता स्वतःला सिद्ध करावं लागतं की मी या बॅड पॅचमधून निघून माझं कोण आणि परकं कोण हे माणसाला सम-, समजावून जातं. तर हा बॅड पॅचमध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवा आणि कधीही न डगमगता, माणसाला वाटतं की काहीतरी करून घ्यावं, आत्महत्या करून घ्यावं, असं न करता स्वतःला सिद्ध करा आणि दाखवून द्या जगाला की बॅड पॅचलाही आम्ही खत्म करू शकतो, बॅड पॅचला बॅड पॅचचाही आम्ही मागे टाकू शकतो आणि स्वतःला सिद्ध करून पुढे जाऊ शकतो. जय महाराष्ट्र, जय खानदेश.